सीताबाई बोल ग सईबाई ग बाई, रामानाशिकला जाऊ बाई जाऊ ग जाऊ बाई जाऊ. सीताच्या वाटीमध्ये ग सईबाई ग बाई, जागवतनाची घेऊ बाई घेऊ ग घेऊ बाई घेऊ. जागावतनाची घेऊ बाई घेऊ ग घेऊ बाई घेऊ. सीताबाई बोल ग सईबाई ग बाई, रामानाशिक चांगला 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 चांगला. सीताच्या वाटीमध्ये ग सईबाई ग बाई, मन दोईच रमला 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 रमला. मन दोईच रमला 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 रमला. नाशिक शहर ग सईबाई ग बाई, गल्लो गल्ली न कासारा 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 कासारा. सीताच्या चुड्याला गा सईबाई ग बाई, दिला रामान इसारा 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 इसारा. दिला रामान इसारा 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 इसारा. नाशिक शहर गा सईबाई ग बाई, गल्लो गल्ली न मन्यारा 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 मन्यारा. सीतारामजीची गा सईबाई ग बाई, चुडा भराया येणारा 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 येणारा. चुडा भराया येणारा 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 येणारा. लंकेचा रावण गा सईबाई ग बाई, सदा माता तमाता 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 तमाता. सीतारामजीची गा सईबाई ग बाई, यंदा भोगिली मनात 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 मनात. याच्या भरिली मनात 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 मनात. कपटी रावण गा सईबाई ग बाई, हिच्या माग हळूहळी हळूहळी ग हळी हळूहळी. मोत्या पावळ्यान गा सईबाई ग बाई, भरली याची गा जोळी बाई जोळी गा जोळी बाई जोळी. भरली याची गा जोळी बाई जोळी गा जोळी बाई जोळी. कपटी रावण गा सईबाई ग बाई, याची कपट भावना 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 भावना. याचं झालं मन गा सईबाई ग बाई, सीताबाईच्या जेवणा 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 जेवणा, सीताबाईच्या जेवणा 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 जेवणा. रावण बोल गा सईबाई ग बाई, धर्म करी सीताबाई सीताबाई ग बाई सीताबाई. रामाची रांगोळी गा सईबाई ग बाई, ओलांडाया आज्ञा नाही बाई नाही गा नाही बाई नाही. ओलांडाया आज्ञा नाही बाई नाही गा नाही बाई नाही. कपट रावण गा सईबाई ग बाई, भिक्षा माग ताळी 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 ताळीता. सीतारामजीची गा सईबाई ग बाई, यान घातली झोळीता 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 झोळीता. यान घातली झोळीता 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 झोळीता. लंकेचा रावण गा सईबाई ग बाई, कपट भावा केली बाई केली ग केली बाई केली. कपट भावना केली बाई केली ग केली बाई केली. सीतारामजीची गा सईबाई ग बाई, यान खांद्यावर नेली बाई नेली ग नेली बाई नेली. यान खांद्यावर नेली बाई नेली ग नेली बाई नेली. सर्व सीता सर्व सीतावर गा सईबाई ग बाई, गरुड पक्षाचा गोळा का गोळा का गोळा का गोळा का. गरुड खांद्यावर गा सईबाई ग बाई, सीतारामाची वळखा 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 वळखा. सीतारामाची वळखा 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 वळखा. सीता गेली चोरी गा सईबाई ग बाई, पेरीत गेली मनी बाई मनी ग मनी बाई मनी. गरुड सांगून रडून गा सईबाई ग बाई, सीता रावणाच्या घरी बाई घरी ग घरी बाई घरी. सीता रावणाच्या घरी बाई घरी ग घरी बाई घरी. मंदोदरी बोल गा सईबाई ग बाई, रावणा काय केला बाई केला ग केला बाई केला. सीतारामजीची गा सईबाई ग बाई, विघ्न घरी तू आणला आणला आणल आणल, विघ्न घरी तू आणल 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 आणल. रावणाची रावणाची राणी ग सई बाई ग बाई, मंदोदरी ती शानी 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 शानी. सीतारामजीची ग सई बाई ग बाई, तुम्ही घालावा नेऊनी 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 नेऊनी, तुम्ही घालावा नेऊनी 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 नेऊनी. रावणाची राणी ग सई बाई ग बाई, मंदोदरी ती रागात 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 रागात. सीतारामजीची ग सई बाई ग बाई, नेऊन ठेविली बागात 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 बागात, नेऊन ठेविली बागात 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 बागात. मंदोदरी बोल ग सई बाई ग बाई, सीताबाई बहिणी ओ बहिणी ओ ग ओ बहिणी ओ. राजा रावणाचं ग सई बाई ग बाई, दोघी बसल्यान खाऊ बाई खाऊ ग खाऊ बाई खाऊ, दोघी बसल्यान खाऊ बाई खाऊ ग खाऊ बाई खाऊ. मंदोदरी बोला ग सई बाई ग बाई, सीता तू ग बहिणी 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 बहिणी. राजा रावणाचा ग सई बाई ग बाई, आपण होऊ दोघी जणी दोघी जणी ग जणी दोघी जणी, आपण होऊ दोघी जणी.